कुठली कुठली विकासाची कामं कशा प्रकारे पाठपुरावा करून करायची, कशा प्रकारे निधीची तरतूद करायची, बजेटमध्ये कशी कामं घालायची, पुरवणी मागण्यामध्ये कशी कामं घालायची आणि त्याच्यातून अल्पसंख्याक समाज, माझा मागासवर्गीय समाज, माझा भटका समाज अशा वेगवेगळ्या घटकाला पण ज्या योजना असतात किंवा बेघर लोकांच्या करता घरबांधणीचा कार्यक्रम, प्रधानमंत्री आवास योजना. परवा मी पंतप्रधानांच्या बरोबर कार्यक्रमाला होतो, मी एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, त्यावेळेस 15,000 घरांचं वाटप आम्ही बेघर लोकांना त्या ठिकाणी केलं. फार सुंदर टुमदार अशा प्रकारचे फ्लॅट त्यांना दिले. तशा पद्धतीनं पण आपण बारामतीमध्ये, आणि आजच मला अधिकाऱ्यांनी 4-5 गावांची नावं दिली आणि ते म्हणले की दादा इथंही तुम्ही जरा थोडं लक्ष घातलं तर गरीब बेघर लोकांना, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वप्न असतं की माझं स्वतःचं चांगल्या प्रकारचं घर असावं, ते साकार करण्याच्या करता देखील माझा प्रयत्न चाललेला आहे. आत्ताच मार्केट कमिटीच्या बद्दल सुनील पवारांनी बरंच काही सांगितलं. करोडो रुपयाच्या योजना म्हणजे आजपर्यंतच्या इतक्या इतिहासात अनेकदा आपल्याकडं वेगवेगळी महत्त्वाची पदं देखील होती, मुख्यमंत्री पद देखील आपल्याकडे 4-4 वेळेला होतं, परंतु त्या काळामध्ये देखील अशा योजना दुर्दैवाने मंजूर होऊ शकल्या नाही. आता मात्र मी त्याच्यामध्ये लक्ष घालून माझ्या माहितीप्रमाणे मार्केट कमिटी बारामती यांची जवळपास 60-65 कोटी रुपयांची कामं चाललेली असतील, 65 कोटी रुपयाची. आज मार्केट कमिटीचा सेस फंड किती आहे, बाकीच्या मार्केट कमिटीची काय अवस्था आहे? सुप्यामध्ये जागा घेतली त्यावेळेस सुप्या